दादा दादा
नीचे नीचे नीचे
रोशन खाली जा.
पहिल्यापासून मला काटेवाडीकरांनी संधी दिली, त्याच्यावर मी काटेवाडीचं नाव
केबल कुठे बूम लाव ना.
एक मिनिट.
ए थांबा जरा दोन मिनिटं थांबा. ए सेटर उद्या दोन मिनिटं थांबा.
आज
कोण रे डोक्यावर कुठं कॅमेरा ठेवतो तू?
आज बारामतीमध्ये
एक मिनिट प्लीज.
आज बारामतीमध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे. त्यामध्ये या लोकसभा मतदारसंघातनं मी आज माझा बूथ इथला काटेवाडीचा आहे पहिल्यापासून. तिथं मी स्व- माझी आई आणि मी आणि सुनेत्रा आम्ही तिघांनी येऊन मतदान केलंय. सातत्याने मी जनतेला सांगतोय ही भावकीची गावकीची निवडणूक नाही, तरी देखील आमच्या समोरच्या लोकांनी एक कुटुंब कुटुंबातले काही जण त्यांच्याबरोबर तसं दाखवण्याचा प्रयत्न केला. पवार परिवारामध्ये सगळ्यात ज्येष्ठ.
सगळ्यात वयाने ज्येष्ठ या आशाताई अनंतराव पवार आहेत.
अरे घ्या ना बूम.
आज माझी आई माझ्याबरोबर आहे, त्याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी.
अरे सर, बूम द्यायला पाहिजे होता राव, फ्रेम लागली.
मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय.
मत ना यार, ऐसा मत करना भाई, प्लीज.
आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार या नात्याने सर्वांनी,
पूरा घुसा है अंदर यार तू.
यार येडं का आता काय?
सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात, त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे.
एका हातात बूम, एका हातात कॅमेरा कसा पकडायचा? घेत ना आता तर काय करणार?
प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोप आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही. मी पहिल्यापासून ठरवलेलं होतं विकासाला महत्त्व द्यायचं आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची.
पुढे आहे. अरे यार, काय शांत बसा ना.
त्या प्रकारे मी माझ्या शेवटच्या सभेमध्ये देखील, ज्याला सांगता सभा म्हणून आपण संबोधता, तिथं पण सगळ्या बारामतीकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला.
केबलच छोटी आहे, पकड. वैभव सर, माईक पकड माझा.
या लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा इंदापूर विधानसभा, बारामती विधानसभा, दौंड विधानसभा, पुरंदर हवेली विधानसभा, खडकवासला विधानसभा आणि भोरवेल्ला मुळशी विधानसभा या सगळ्या भागामध्ये आम्ही
बस का? अरे यार भाऊ, तू हलू नको.
ए, मोबाईल मागे घे रे.
जास्तीत जास्त पोचण्याचा प्रयत्न केला. महायुतीचे घटक पक्ष पण सगळेजण तिथं पोचत होते आणि प्रचार, प्रत्येक उमेदवार प्रचार करताना निवडून येण्याकरताच प्रचार करत असतो. अंतिम संपूर्ण मतदारांच्या हातामध्ये असतं. डेमोक्रेसीमध्ये मतदार हा राजा आहे आणि तो आज आता मतदान करणार आहे. आम्हाला निश्चितपणे एक विश्वास आहे की गेले अनेक वर्ष बारामतीच्या परिसरामध्ये केलेलं काम आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी गेले दहा वर्षामध्ये केलेलं काम या सगळ्याचा विचार करता
अरे मोबाईल मागे ना.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या साठी केंद्राचाही मोठ्या प्रमाणावर निधी यावा, राज्याचाही निधी मिळावा आणि साही लोक विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास
भाई, डोकं असं घेतो बस.
अरे जाऊन ये ना जरा सपोर्टला, पकडलाय ना तू.
व्हावा हा माझा प्रयत्न राहणार आहे आणि तशा प्रकारचं आव्हान मी संपूर्ण जनतेला केलेलं आहे. जनता आजपर्यंत मला नेहमीच साथ जनतेने दिलेली आहे, याही वेळेस साथ देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
हे यार, शांत बसा.
महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा आत्तापर्यंतचं काम केलेलं आहे. आजचा दिवस आमच्या दृष्टीनं उष्णता भरपूर आहे. काल पण आम्ही बघितलं बेचाळीसपर्यंत त्रेचाळीसपर्यंत काही काही ठिकाणी उष्णता होती आणि त्याच्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या मतदारांना बाहेर काढणं हे विरोधी पक्षापुढं पण आव्हान आहे, आमच्या पुढं पण आव्हान आहे. परंतु आम्ही ते आव्हान स्वीकारून म्हणूनच मी सकाळी सातला येऊन आम्ही तिघांनी मतदान केलं आहे. आता बाकीचे पण संध्याकाळी सहापर्यंत मतदान आहे.
सर, मागे नका बघू.
उन्हाच्या काळामध्ये मतदानावर थोडासा परिणाम होतो, पण सकाळी लवकर मतदारांनी बाहेर येऊन मतदान केलं तर त्यांनी भारताच्या दृष्टीनं एक नागरिक या नात्याने त्यांचा जो हक्क आहे, संविधानाने दिलेला आहे, घटनेने दिलेला आहे, त्याचं पालन केल्यासारखं होईल. म्हणून मी आव्हान करीन, जिथं जिथं मतदान आत्ता चाललेलं आहे त्या सगळ्या भागातल्या नागरिकांना, मतदारांना की त्यांनी मतदानाच्या निमित्तानं बाहेर येऊन मतदान करावं.
कालपर्यंत आशाताई कोल्हापूरमध्ये होत्या, त्यांच्या लेकीकडे, त्या तुमच्या सोबत नाहीत, तुमच्या मातोश्री सोबत नाहीत, तुमच्या मातोश्री सोबत नाहीत अशी
एक एक एकाने एकाने विचारा. नाही नाही
हा, चला चला,
सहा सहा साडेसहाला उरळी कांचनला सभा आहे. मी साधारण सहाला प्रचार बंद झाला की उरळी कांचनच्या सभेला जाणार आणि त्यानंतर माझी एक लोणी काळभोरला सभा आहे आणि रात्री माझी कार्यकर्त्यांच्या बरोबर एक पुण्यामध्ये मीटिंग आहे. मी आता उद्यापासून मी आजच सुरुवात करतो, पण उद्यापासून शिरूर, मावळ आणि आपलं पुणे.
कशाला पाहिजे रे तुम्ही? किती यार
Thank you दादा, thank you very much.
दादा इकडे, दादा दादा पडणार खाली. ओ काका ढकलू नका.
नीचे नीचे नीचे.
रोशन खाली का?
पहिल्यापासून मला काटेवाडीकरांनी संधी दिलेली, त्याच्यामुळे मी काटेवाडीचं नाव कधी कमी केलं नाही.
बूम लाव ना.
तुला
रोहित पवारने ट्विट केलाय, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, पैसे वाटपाचे आणि बँकेचे बोरमध्ये पैसे वाटताना एक माणूस पकडलाय.
काय हा तेव्हा का हे काम हे काम निवडणूक आयोगाचं आहे.
थोडं मागे.
त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत सात विधानसभेच्या आणि एक लोक लोकसभेची निवडणूक मी स्वतः लढवलेली आहे. माझा उमेदवार, मी उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही. कारण असताना दादांत पहिल्यापासून या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्त्व देत नाही. हे अ, सगळं पाहण्याचं काम, त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात. त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या निवडणुकीची हाताळणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा
दादा, व्हिडिओ आले, त्यांनी व्हिडिओ ट्विट केले,
व्हिडिओ फोटो आहेत बँकेचे.
अरे बा, ऐका ना बाबा, एक
बँका उघड्या असलेल्या.
डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
मिनिट त्या अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे. तुम्ही तुम्ही स्वतः, एक मिनिट, तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली?
व्हिडिओ फोटो व्हिडिओ फोटो समोर आले.
तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार. हे का तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही.
दादा, बारामती
त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.
दादा, बारामती बारामतीच्या लोकांनी विकासाला की भावनिकतेला साथ द्यावा हे तुम्हाला वाटतं? कारण की वारंवार भावनिक मुद्दे
एक मिनिट, मी शेवटच्या सभेपर्यंत सांगितलं की भावकीची गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी आणि उद्याच्या पाच वर्षाच्या करता देश कोणाच्या हातामध्ये देणार ही महत्वाची निवडणूक आहे. त्या अँगलनी बघा असं मी शेवटपर्यंत सांगत होतो.
पोलीस जरा मागे सरका.
आताही मी तशाच पद्धतीनं आव्हान करीन.
दादा, हिंदी में एक बार बता दीजिए, नेशनल मीडिया यहाँ पर आई हुई है, हिंदी में क्या कहेंगे, जीत का कितना विश्वास है, क्या मुद्दे यहाँ पर रहे और
हर हर चुनाव में जो भी कैंडिडेट रहते हैं उनके प्रचार के लिए जो कार्यकर्ता काम करते हैं, जो पार्टीज काम करती है, उसको सबको लगता है कि हमारा ही कैंडिडेट जीत के आएगा. अभी तो शुरुआत है, अभी सात छः बजना बाकी है शाम के. छः बजने के बाद कितना परसेंटेज वोटिंग होता है वो सब देखना पड़ेगा. लेकिन मुझे भरोसा है, आप भी देखेंगे कि लोग हमारे कैंडिडेट के पीछे खड़े रहेंगे.
दादा, आपकी माताजी आपके साथ खड़ी थी, क्या कहेंगे?
पवार पवार वर्सेस पवार की बात कही जा रही है, पवार वर्सेस पवार की बात कही जा रही है.
ये वैसी नहीं है. ये डेवलपमेंट के लिए बारामती लोकसभा मतदार संघ जो है, कॉन्स्टिट्यूंसी, बारामती कॉन्स्टिट्यूंसी, उसके डेवलपमेंट के लिए ये चुनाव है. हर एक कॉन्स्टिट्यूंसी के डेवलपमेंट के लिए ये चुनाव है. आगे पाँच साल एक स्टेबिलिटी रहनी चाहिए, जिसको एक अच्छे से सरकार गवर्नमेंट आनी चाहिए, ये सबकी कोशिश है और महायुति के हम सब लोग उसी हिसाब से काम कर रहे हैं.
त्यांच्या मातोश्री काल कोल्हापूरमध्ये होत्या, आज त्या तुमच्या सोबत आहे.
दादा, आपकी माताजी आपके साथ थी, माताजी के साथ आप आए थे दादा.
प्रचार केला जात होता की त्या सोबत नाहीये. तुमच्या मातोश्री तुमच्या सोबत.
उनके उनके आरोप के बारे में हर एक बैंक के बाहर सीसीटीवी कैमरे रहते हैं, वो कैमरे चेक
अरे मित्रा, मजा नाही येते ढकलायला.
अरे धक्का देऊ नको ना, मला धक्का द्यायला येत नाही का?
करो, सीसीटीवी कैमरे, और उसमें देखो क्या हो रहा है क्या नहीं हो रहा है. क्या है, जब अपोजिशन वालों को ऐसा लगता है कि इस दफा कुछ तो अलग होने वाला है, तो ऐसे एलिगेशन करना वो
दादा, दादा,
तुमच्या मातोश्री तुमच्या सोबत आतापर्यंत नव्हत्या असं म्हटलं जात होतं,
दादा,
असं कोणी सांगितलं?
असे आरोप केले जात होते. आज त्या तुमच्या सोबत आल्या.
त्या आरोपात काही तथ्य नाही.
त्या कालपर्यंत कोल्हापूरला होत्या.
त्या अरे आज नाही रे बाबा, तू कोल्हापूरचा टोलवर चेक कर. माझ्या आईचं तिथं गाडीचं टोलचं हे झालंय का? माझी आई कोल्हापूरला नव्हती. माझ्या एका नातेवाईकाचं पुण्यामध्ये रिसेप्शन होतं, लग्न होतं. जगधाने म्हणून माझ्या आत्या आहेत, त्यांच्या मुलाचं. त्या कार्यक्रमाच्या करता माझी आई पुण्यामध्ये होती. परंतु मी पुण्यात मध्ये गेलो होतो त्यावेळेस ती मला म्हणली होती, अजित मी तुझ्याबरोबर मतदानाला येणार आहे, तू मला यु मतदानाला घेऊन जायचं. आणि ती सहयोगला आलेली होती. सहयोगवरून मी सुनेत्रा आणि आई इथं आलेलो आहे. आईचा मला आशीर्वाद आहे, आईचा मला पाठिंबा आहे, कारण शेवटी ती माझी आई आहे.
दादा,
हां,
परिवारामध्ये परिवारामध्ये परिवार, एक मिनिट,
एका एका एका
कोण आहे रे?
परिवारामध्ये एकटं पाडण्याचा प्रयत्न तुम्हाला?
कुणाला? मला नाही रे, मी तुम्हाला कितीदा तरी सांगतो सागरजी, आमचा परिवार इतका मोठा, इतका मोठा, इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये तीन फॅमिली फक्त आमच्या विरोधात होत्या. एक साहेबांची फॅमिली, एक श्रीनिवास पवारांची फॅमिली आणि एक राजेंद्र पवारांची फॅमिली. याच्या व्यतिरिक्त कुणीही माझ्या विरोधामध्ये नव्हतं. कारण नसताना माझ्या फॅमिलीला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू नका. शेवटी प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीनं मतं मागण्याचा अधिकार, कुणाचा प्रचार करण्याचा अधिकार आहे. आणि त्यांनी सुरुवातीपासून ह्याच्यातल्या मी ज्यांची नावं घेतली, यांनी मुलाखती दिल्यात, तुम्ही बघितल्यात. ज्यांनी प्रचार केला आहे तुम्ही बघितला आहे. त्यांनी प्रचार करताना भाषणं कशी केली ते तुम्ही बघितलं आहे. त्या भाषणाला मी काही महत्त्व देत नाही, कारण ते आतनं म्हणजे त्यांना काही ध्येय नाही, धोरण नाही, काही नाही, त्यांची विचारधारा नाही, काही नाही. आपला प्रचार करायचा म्हणून करायचा. मला ह्याच्यातल्या सगळ्यांना सांगायचं आहे, ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागेल त्यावेळेस आता कोण कुठं प्रचार करतंय ते Maharashtra बघेल, तुम्ही पण बघा.
बहिणीला शुभेच्छा दिल्या का दादा? बहिणीला बहिणीला ए थांब रे, बहिणीला शुभेच्छा दिल्या का निवडणुकीत? ए, बहिणीला शुभेच्छा दिल्या का? बंद करून चालू करा.
यामध्ये सगळ्यांना शुभेच्छा देऊन हे असलं असलं आवडत नाही.
हिंदी में बात
कुठलाही शुभेच्छा, कुठलाही शुभेच्छा ही झाली नौटंकी. शुभेच्छा जो कॅन्डिडेट निवडून यावा त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ए शांत बसा रे.
बघ बाबा, तूच वस्तारा घेऊन ये आणि तूच काढ.
दादा, दादा,
इसमें बिल्कुल तथ्य नहीं, बिल्कुल तथ्य नहीं।
एक आदमी पकड़ा गया दादा.
अरे प- उसको पूछो ना, वो ऐसा भी करेंगे, उनका ही आदमी भेजेंगे और उनको बोलेंगे तुम ऐसा ऐसा बोल, ऐसा भी कर सकते. वो कोई भी कुछ भी कर सकते हैं, कितने भी नीचे जा सकते हैं उसमें.
दादा, thank you.